महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीत घडणाऱ्या महिलांच्या बाबत घटनांचे अवलोकन केले असता छत्रपती शासन पुन्हा एकदा यावे असे मनोमन वाटते. परस्त्रीच्या अब्रूवर हात टाकणाऱ्या रांझ्याच्या पाटलाचा महाराजांनी केलेला चौरंगा आठवल्याशिवाय राहत नाही. तसेच कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला जेव्हा महाराजांसमोर पेश केलं तेव्हा तिची महाराजांनी खणा नारळाने ओटी भरून केलेली बिदागीचे दृश्य समोर येते. सद्यस्थितीला महाराजांची ती हिरकणी खरोखर हतबल झाल्यासारखी वाटते. बालवयात जेव्हा शहाजीराजांच्या समवेत बाळराजे शिवाजी महाराज मुजऱ्यांची मैफिल बघायला जातात आणि तिचे वर्णन आऊसाहेबांसमोर करतात तेव्हा लागलीच आईसाहेब डोक्यावर पदर घेतात आणि आपले अंग हलवून बाळराजांना विचारतात, बाळराजे ती बाई असंच नाचत होती का? असं जेव्हा विचारतात तेव्हा बाळराजे म्हणतात, नाही नाही, तुम्ही आमच्या आई आहात. तेव्हा जिजाऊ म्हणतात, ती पण कुणाची तरी आई असेल. परस्त्री मातेसमान ही मोलाची शिकवण बाळराजांनी लहानपणी अनुभवली आणि राज्यकारभार करताना त्यांनी अंमलात आणली. याच छत्रपतींच्या शासनाचे पालन महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी होताना दिसत आहे. परंतु काही ठिकाणी त्याला गालबोट लागत आहे. हे गालबोट न लागावे म्हणून अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशन आयोजित स्वराज्य शेतकरी कामगार सहकार शिक्षण महिला सबलीकरण क्रांतीची हंडी हावरे चौक घनसोली नवी मुंबई येथे कृष्ण जन्माष्टमीला आयोजित करण्यात आली होती. सामाजिक आणि सांस्कृतिक तथा सकल मराठा आरक्षण आणि सन्मान हा वारसा जपणारे हे मंडळ आपल्या कृतीमधून दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करत असते. अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशन आयोजित स्वराज्य शेतकरी कामगार सहकार शिक्षण आरोग्य क्रांतीची हंडी फोडूयात, छत्रपती स्वराज्य पुन्हा आणूया असा जयघोष करत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिंगणसहित मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen crime times, Ghansoli, Navi Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.